नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत हिरव्या मुगाचे पौष्टिक असे आप्पे. रेसिपी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी हिरवे मूग 1.5 वाटी घेतलेत. रात्री मी गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते. इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेत, साधे तांदूळ आपले घरचे मी साध्या पाण्यामध्ये भिजत घातले होते. इथं मी कोथिंबीर, पुदिना, लसूण 5-6 पाकळ्या आणि 3 ते 4 तुकडे मी आलं घेतले. त्याच्यानंतर जिरे हे आपल्याला वाटणासाठी वापरायचं आहे. आता मी मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे थोडे. त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ घालणार आहे भिजवलेले. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला आपण जाडसर याला वाटून घेऊया. हे बघा, मी जाडसर असं वाटून घेतलं मिक्सरला. आता या बाउलमध्ये आपण काढून घेऊया. आता मी अशा प्रकारे सगळे मूग मिक्सरला बारीक करून घेतले. आता मी लास्टला काय केले, थोडं तांदूळ आणि मूग शिल्लक ठेवलं आणि ते आता मिक्सरच्या भांड्यात घातलं. आता मी इथे पाव चमचा जिरे घालणार आहे. त्याच्यामध्ये थोडा पुदिना घालणार आहे, कोथिंबीर, आल्याचे 2 तुकडे, 4 ते 5 लसूण पाकळ्या. आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं. आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मी इथं मगाशी हिरव्या मिरच्या टाकायला विसरले. 4 ते 5 मी हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता परत मी याच्यामध्ये टाकून वाटून घेणार आहे. हे बघा, मी वाटून घेतले परत. आता त्याच्यामध्ये घालूया. आता हे आपल्याला एकजीव करायचं आहे मिश्रण. आता त्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक अर्धा तास असंच ठेवून देऊया. अर्ध्या तासानंतर मी इथे झाकण काढलं. आता त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टमाटर, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या याच्यामध्ये घालू शकता. आता हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घातलंय. मीठ मी इथे सैंधव मीठ वापरते.
थोडीशी हळद, एक पाव चमचा मी हळद घातली आहे त्याच्यामध्ये. एकजीव करून घेऊया. इथे तुम्ही घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. इथं मी सोडा अर्धा चमचा घातला आहे, थोडा जास्तच झाला, तुम्ही एक पाव चमचा घातला तरी चालेल. हे आता आपल्याला फेटून घ्यायचं आहे. छान फेटून घेतलंय मी. इथे आपलं मिश्रण तयार झालंय. आता मी गॅसवर बारीक गॅस करून आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय. त्याच्यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. आता आपण तयार केलेलं मिश्रण याच्यामध्ये घालूया. अशा पद्धतीने मी सगळं मिश्रण याच्यामध्ये घालून घेतलंय. 5 मिनिटं याला बारीक गॅसवर असंच शिजू देऊया. तुम्ही याच्यावर झाकण ठेवलं तरी चालेल, मी काय ठेवलं नव्हतं. 5 मिनिटं बारीक गॅसवर मी एक साईडनं भाजून घेतलेत. आता दुसऱ्या साईडला पलटी करून घेऊया. इथे मी सगळे आप्पे पलटी करून घेतलेत दुसऱ्या बाजूला. अशा पद्धतीने आपण पलटी केलेले आप्पे 5 मिनिटं भाजून घेतलेत. आता मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी बाकीचे आप्पेही करून घेतले. इथे आपले आप्पे तयार झालेत. तुम्ही खोबऱ्याच्या चटणी बरोबर हे आप्पे खाऊ शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.